गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झाल्याची बातमी समोर आली आहे. मंत्री Dada Bhuse आणि कर्जतचे आमदार Mahendra Thorve यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली आहे. यानंतर शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde सभागृहामध्ये आले होते, त्यावेळी लॉबीमध्ये Mahendra Thorve आणि Dada Bhuse यांच्यामध्ये धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र ज्या पद्धतीचा वाद या पक्षातील दोन नेत्यांमध्ये झाल्याचं समोर आलेलं आहे, त्यावरून राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. याबाबत ठाकरे गटाचे पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकाराबाबत लक्ष वेधत लोकशाहीच्या पवित्र मंदिरात हे काय चाललं आहे, हे एकाच पक्षातील गँगवार आहे, अशी टीकाही अंबादास दानवे यांनी केली आहे.
आत्ता विधान परिषदेमध्ये आम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आम्हाला आत्ता एक माहिती अशी कळाली होती, राज्याचे मंत्री असलेले Dada Bhuse, त्याचप्रमाणे एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार Mahendra Thorve यांच्यामध्ये आत्ता लॉबीमध्येच गुद्दागुद्दी झाली, बोलाबोली झाली, मारामारीपर्यंत ते आले. आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही याची माहिती सभापतींना मागितली होती, कारण खऱ्या अर्थानं आपलं हे विधान भवन, विधानमंडळ म्हणजे या Maharashtra तील जी लोकशाही आहे तिचं एक पवित्र मंदिर आहे. त्याचं पावित्र्य सगळ्यांनी जपलं पाहिजे. त्याचं पावित्र्य न जपता याच ठिकाणी सत्ताधारीच पक्षाचे, मी एखादा विरोधी पक्षाचा आणि एखादा सत्ताधारी पक्षाचा, त्याची जर मारामारी झाली असती तर मी ते समजू शकतो, परंतु एकाच गटात असणारे, एकाच गँगमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकाशी भांडतात आणि म्हणजे गँगवॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं और ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार, खऱ्या अर्थाने एक गँगवॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या Maharashtra त आहे, गँगवॉर या Maharashtra त आहे, हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की या पवित्र अशा लोकशाहीच्या Maharashtra चं पवित्र असलेलं हे जे मंदिर आहे इथून या Maharashtra तल्या कोट्यवधी जनतेच्या भल्याचे निर्णय घेतले जातात आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं गुद्दागुद्दी करणं, मला वाटतं हा लोकशाहीचा, या समस्त Maharashtra चा अपमान झालेला आहे आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी या Maharashtra ची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, शंभूराजे देसाई म्हणतात असं कुठेच भांडण झालेलं नाही, फक्त मंत्र्यांचा आवाज वाढला याचा अर्थ ते भांडण होत नाही.
ही घटना घडल्यानंतर त्यांनी येऊन गर्दी होती, आवाज वाढला.
हे पहा, हे लोकशाहीचं मंदिर आहे. मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढवला लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना, त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाहीये. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधानभवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही. आणि ह्या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे आणि ह्या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं, आम्ही तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता? तुमच्या सगळ्या चॅनलवर लाईव्ह दाखवलं काय काय झालेलं आहे आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न.
हो, आता बंदुकाही पोचतील ना इथे.
हे पहा, आम्ही काय सांगितलं?
अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेल्या लोकांची ज्या पद्धतीनं अवस्था होती ना, तशी यांची अवस्था आहे. सत्ता कधी पाहिले नाही, आता खोकेच मिळाले, सत्ता मिळाली, म्हणून हा जो माज आहे हे सगळं आपल्याला या ठिकाणी गँगवॉर पाहायला मिळेल. बंदुका घरोघरी पोहोचलेल्या आहेत, आता विधान भवनमध्येही बंदुका येणार आहे आणि Maharashtra ला पूर्ण बदनाम करण्याचं, संपवण्याचं हे कारस्थान हे मंडळी करत आहे.
चला.
झाला, तो बोलला ना.